नमस्कार, मी शीतल. तुम्ही पाहताय शीतल रेसिपी. शीतल रेसिपी या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण उपवास स्पेशल झिरका म्हणजेच शेंगदाण्याची आमटी आणि उपवासाचा आपल्याला वरईचा भात व्हायचा आहे. वरईचा भात म्हणजेच भगर. तर आज आपण झिरका आणि वरईचा भात बघणार आहोत. तर हा वरईचा भात सुटसुटीत आणि मोकळा कर कसा करायचा तर याच्या सर्व टिप्स मी व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर बघा, अगदी सुटसुटीत वरईचा इथे भात झालेला आहे आणि झिरकासुद्धा खमंग आणि चवदार झालेला आहे. तर उपवासासाठी आपल्याला पचायला हलकं आणि दमदार असं काहीतरी खावंसं वाटते त्यावेळेस नक्कीच बनवा. तर बघा, उपवासासाठी इथं आपल्याला एक वाटी वरई लागणार आहेस म्हणजेच भगर, आणि ती आपण दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. ज्या वाटीने आपण भगर घेतलेली आहे त्याच वाटीने आपल्याला पाणी मोजून घ्यायचं आहे. तर इथे मी एक वाटी वरईला दोन वाट्या पाणी घेतलेलं आहे. तर हे पाणी आपल्याला दणदणीत उकळी येऊ द्यायचं आणि उकळी आल्याच्या नंतर आपल्याला यामध्ये वरई टाकून घ्यायची आहे. तर तुम्ही पाहू शकता. आणि आता आपल्याला इथं चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. तर इथे मी पोहे खायच्या चम्मचनं अर्धा चम्मच मीठ घालून घेतलेलं आहे. मीठ टाकल्याच्या नंतर चमच्याच्या साह्याने एकदा असं एकजीव करून घ्यायचं आहे, म्हणजेच खालतीवर करून घ्यायचं आहे, म्हणजे ते खाली चिटकणार नाही यासाठी. आता मी इथे अर्धी वाटी शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे, म्हणजेच दाण्याचा कूट, आणि अर्धी वाटीला एक वाटी फुल भरून मी इथे पाणी घालणार आहे झिरका बनवण्यासाठी. आता आपल्याला चमच्याच्या सहाय्याने हे झिरका पूर्ण असा मिक्स करून घ्यायचा आहे दाण्याचा कूट टाकलेला, आणि त्यामध्ये सुद्धा आपल्याला चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. आणि मीठ घातल्याच्या नंतर या घोलला पुन्हा एकदा चमच्याच्या साहाय्याने असं फिरवून घ्यायचं आहे. तर बघा, तर इथे मी साईडला आपले वरईचा भात शिजत आहे तोपर्यंत कढईमध्ये आपल्याला एक चम्मच तेल टाकून घेतलेला आहे आणि तेल आपल्याला छान असं गरम होऊ द्यायचं आहे, म्हणजे आपली फोडणी छान अशी कडकडीत बसते. तर मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल, शीतल रेसिपी पहिल्यांदाच पाहत असाल तर शीतल रेसिपी या चॅनलला सबस्क्राईब करावं, तसेच बाजूला बेल आयकन आहे म्हणजेच घंटीचं बटन, तेही प्रेस करा, म्हणजे माझे सर्वात आधी नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळतील आणि व्हिडिओ पाहायला मिळेल. तर आपल्या इथं तेल इथे गरम झालेलं आहे. तर गरम तेलामध्ये अर्धा चम्मच जिरे टाकून घ्यायचं आहे. जिरा आपल्याला छान असं तडतडू द्यायचं आहे. जिरे तडतडले की त्यामध्ये आपल्याला बारीक चिरलेली हिरवी मिरची घालायची आहे. हिरवी मिरची छान तडतडू द्यायची. त्यानंतर आपल्याला कढीपत्ता घालायचा आहे आणि कढीपत्ता छान असा तेलामध्ये फ्राय झाला की त्यामध्ये आपल्याला आपण जो झिरका बनवलेला आहे म्हणजेच आपल्याला फोडणी घालायचा आहे. तर त्यासाठी बघा असा झणझणीत असा आवाज येते तुम्हाला. झणझणीत आवाज आला की म्हणजे आपली छान इथं फोडणी बसलेली आहे आणि खमंग झालेली आहे. तर आता आपल्याला या याला अशी उकळी येऊ द्यायचं आहे. तर बघा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे छान उकळी आलेली आहे. छान इथं झिरका बनून तयार आहे आणि सुटसुटीत असा वरईचा भा भातसुद्धा झालेला आहे. तुम्ही पाहू शकता किती छान इथं वरईचा भात झाला. तुम्ही सुद्धा माझ्या पद्धतीने हा वरईचा भात नक्की बनवून पहा. उपवासा स्पेशल आहे, खमंग लागतो आणि सुटसुटीत असा इथं वरईचा भात बनतो. बघा तोंडाला पाणी सुटेल असा आपल्या इथे वरईची खमंग अशी इथे आपली झिरका बनून तयार आहे आणि वरईचा भातसुद्धा. तर हा वरईचा भात आणि झिरका आवडल्यास रेसिपीला लाईक आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. तर अशाच एका नवीन रेसिपीमध्ये पुन्हा भेटूया. तुम्ही माझा वरई आणि झिरक्याचा व्हिडिओ वेळात वेळ काढून बघितल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद.